नमस्कार, Nayan Marathi Recipe मध्ये मी नयन सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजची आपली रेसिपी आहे आंबट गोड तिखट असं कॉम्बिनेशन असलेली दह्याची चटणी. अगदी चटपटीत रेसिपी आहे, त्यामुळे आपण लगेचच सुरुवात करू. पण चॅनलवर जर नवीन असाल तर नयन मराठी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि त्याखालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील.
दह्याची तिखट गोड चटणी बनवण्यासाठी आपण इथं 1 वाटी दही घेतलंय. हे दही मी इथं फ्रेश घेतलंय. खूप जास्त आंबट दही घ्यायचं नाही, कारण आपली चटणी ही आंबट होते. त्यानंतर मी इथं 1 वाटी शेंगदाणे घेतले. सेम वाटीने मी दही, शेंगदाणे आणि खोबरं घेतलंय. 1 वाटी खोबरं इथं घेतलंय. खोबरं मी इथं थोडंसं जास्त घेतलंय. तुम्हाला शेंगदाणे वाटले तर शेंगदाणे थोडेसे जास्त घेऊ शकता किंवा खोबरं जास्त वाटलं तर खोबरं जास्त घेऊ शकता. आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्हाला तिखट किती प्रमाणात पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची घ्यायची आहे. आणि थोडीशी पुदिन्याची पानं घेतली, कोथिंबीर घेतली, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घेतल्यात आणि साधारण अर्ध्या इंचाचा आल्याचा तुकडा घेतला. आता हे साहित्य आपण 4 ते 5 माणसांना पुरेल इतकं मी साहित्य घेतलंय. तुम्ही तुमच्या मेंबर्सनुसार तुम्ही साहित्य कमी जास्त करू शकता. आणि आता हे आपण सगळं साहित्य मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे सगळं बारीक करणार आहे आणि दही आपण नंतर टाकणार आहे. बाकीचं सगळं साहित्य जे घेतलंय आपण ते मिक्सरला बारीक करून घेऊ. या पद्धतीने मी चटणी मिक्सरला बारीक करून घेतली. आधी शेंगदाणे, खोबरं, आलं, मिरच्या आधी मिक्सरला बारीक करून घेतल्या आणि त्यानंतर आपण लसूण आणि कोथिंबीर त्यात ॲड केली आहे आणि या पद्धतीने आपण बारीक करून घेतलंय. हे वाटण आपण मिक्सरला बारीक करत असताना थोडं थोडं पाणी घालून आपण हे बारीक केलं आहे. आणि तुम्हाला चटणी किती घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यात पाणी ॲड करू शकता. मी या पद्धतीने इथं चटणी तयार करून घेतली. त्यानंतर आपण यात घालतोय दही. हे दही मी मिक्सरला थोडंसं बारीक करून घेतलंय, फिरवून घेतलंय मिक्सरला. त्यानंतर आपण यात घालतोय चवीनुसार मीठ आणि मी एक पोह्याचा चमचाभर इथं साखर घेतली, ती आपण यात घालून घेऊ. आणि हे मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचंय, व्यवस्थित फिरून मिक्स करून घ्यायचंय. आता आपण चटणीसाठी तडका तयार करणार आहे. त्यासाठी मी एक तडका पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झालाय, त्यात आपण तेल टाकून घेऊ. तर पोह्याचे 4 चमचे मी इथं तेल टाकून घेतलंय. तेल आपलं छान गरम झालंय. त्यानंतर आपण तडका पॅन खाली काढून घेतलाय, गॅस बंद केलाय. त्यानंतर आपण त्यात घालतोय मोहरी.
त्यानंतर घालते कडीपत्ता, हिंग आणि आता ही फोडणी आपण चटणीत टाकून घेणार आहे. मोहरी थोडी जास्त प्रमाणात इथं वापरायची आहे, कारण चटणीला मोहरीच्या फोडणीने टेस्ट छान येते. अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलंय आणि झटपट अशी आपली चटणी तयार झाली. ही चटणी खायला खूप टेस्टी लागते, कारण दही थोडंसं आंबट असतं, त्यात आपण थोडीशी साखर घातली आणि मिरच्या, तिखट गोड आंबट अशी ही चटणी तयार होते. तुम्ही बघू शकता याप्रमाणे आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. तुम्हाला थोडीशी घट्ट पाहिजे असेल तर घट्टही करू शकता आणि थोडीशी पातळ पाहिजे असेल तर या प्रमाणात तुम्ही करून घेऊ शकता. या पद्धतीने झटपट अशी आपली दह्याची तिखट गोड चटणी आपली तयार झाली. ह्या चटणीला आपण तडका पॅनमध्ये फोडणी दिली आणि ती फोडणी आपण यात मिक्स केली, म्हणजे आपल्याला चटणी उकळून घेण्याची गरज पडत नाही आणि झटपट अशी ही चटणी आपली तयार झाली आहे. खायलाही तितकीच टेस्टी लागते. तुम्ही ही चटणी इडलीसोबत खाऊ शकता, डोस्यासोबत खाऊ शकता, वड्यांसोबत खाऊ शकता, मेदू वड्यासोबतही तुम्ही ही चटणी खाऊ शकता आणि अगदीच पोळीसोबत आवडत असेल तर तीही तुम्ही खाऊ शकता. रेसिपी करायला अगदी सोपी आहे. जसं प्रमाण सांगितलं त्या पद्धतीने जर चटणी केली तर अगदी टेस्टी अशी चटणी तुमची तयार होते. रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Nayan Marathi Recipeला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.